नॉमिनेशन मध्ये आल्यापासून बिथरलाय अरबाज पटेल, दिलाय सगळ्या घरच्यांना त्रास आणि घेतलंय सगळं घर डोक्यावर. तर मित्रांनो, नेमकी हा किस्सा काय झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की Arbaaz Patel is one of the worst contestant in Bigg Boss five आणि हाच सगळ्यात बोगस कंटेस्टंट हा आता नॉमिनेशनमध्ये आलेला आहे. आणि तो मित्रांनो इतका बिथरला की त्यांनी सगळ्यांसोबत भांडणे केले. ज्यांनी ज्यांनी त्याला नॉमिनेशनमध्ये टाकलं होतं त्यांच्यासोबत त्यांनी भांडणं केले आणि पूर्ण घर त्यांनी डोक्यावर घेतलेलं आहे. तर मित्रांनो, ह्याच वादावादीमध्ये त्याला आर्या बोलताना दिसत आहे की का रे, तू इतकं घाबरलास का बरं? तुला काय वोटिंग मिळणार नाहीये का? तुला वाटतंय का की तू घराच्या बाहेर जाणार आहेस? तर त्यावर मित्रांनो अरबाज बोलतो की अरे अपन को बहुत वोटिंग है, इधर से नहीं तो हैदराबाद से वोटिंग आएगा. तर मित्रांनो, आता बिग बॉसनी फक्त ही जी क्लिप असेल ना, रात्रीच्या जेव्हा एपिसोडमध्ये दाखवतील तेव्हा ही क्लिप काटावणे, कारण की बिग बॉसचे अनसीन अनदेखा तडकामध्ये हे सगळं दिसतंय की अरबाज आर्या हे नेमकी चोवीस तासामध्ये काय बोलतात. आणि अरबाज असा बोलून गेलेला आहे की इधर से नहीं अपने को हैदराबाद से वोटिंग आएगा. तर मित्रांनो, याचं नेमकी मिनिंग काय झालं की हैदराबादमधून नेमकी अरबाजला कोण वोटिंग करणार आहे. तर मित्रांनो, अरबाज इतका बिथरला तर त्याने आर्यासोबत खूप आज भांडणं केलेले आहेत आणि आजच्या भागामध्ये आपल्याला आर्या वर्सेस अरबाज ही जंग दिसणार आहे. तर मित्रांनो, काही जण त्याच्यामध्ये आर्याला सपोर्ट करताना दिसत आहे आणि बरेचसे जण हे अरबाजला सपोर्ट करताना दिसत आहे. कारण की मित्रांनो, फ्रँकली सांगायचं ठरलं तर घरातले लोक अरबाजला घाबरतात आणि हेच सत्य आहे. तर मित्रांनो, नॉमिनेशनचं जर ठरलं की नॉमिनेशनला नेमकी हा अरबाज पटेल किती नंबरला आहे, नॉमिनेशनचं ते बात केली तर मित्रांनो सात कंटेस्टंट नॉमिनेशनमध्ये आले होते, त्यापैकी सात नंबरला आहे घनश्याम, सहा नंबरला आहे आर्या. हो मित्रांनो, आर्याला खूप कमी वोट आहे, आर्या सहा नंबरला आहे, तुम्हाला शॉक बसला असेल. नंबर पाचला आहे हा अरबाज पटेल, ज्याला की हैदराबादमधून वोटिंग होणार होती पण अजून काय चालू नाही झालेली वाटतं त्याची वोटिंग. नंबर चारला आहे मित्रांनो डीपी दादा, कोल्हापूरचे लोक आणि बाकीचे महाराष्ट्राच्या लोकांनी त्याला चांगल्यापैकी वोट करून डीपी दादा आहे नंबर चारला. नंबर तीनला आहे अभिजित सावंत, नंबर दोनला आहे निकी तांबोळी आणि नंबर एकला नेहमीसारखा आहे सूरज चव्हाण. तर मित्रांनो, अशी आहे सध्याची वोटिंगची लिस्ट आणि सगळ्यात शेवट आहे सध्याला आपला घनश्याम आणि एक नंबरला आहे सूरज चव्हाण. तर मित्रांनो, अरबाज पटेल हा आहे नंबर पाचला. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो की अरबाज वोटिंगला वरती जाईल की अजून खाली होईल? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.